नमस्कार श्री स्वामी समर्थम आज आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी व कोणती लावू नये चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया नंबर एक पपळी दारात नासावी संतती व संपत्तीचे नुकसान होते दोन अंगणामध्ये तुळशी नक्की असावी परंतु की थेट दरवाजा समोर नसावी त्याने द्वार वेध निर्माण होतो तीन घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत गृहकलह अशांती शत्रुभय निर्माण होते परंतु गुलाब आणि कोरफड चालते चार कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावे पाच गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे सहा ज्या झाडातून चिक निघते अशी झाडे घराभोवती लावू सात पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते आठ पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो नऊ ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनी अश्वस्थ पक्ष प्रदक्षिणा म्हणजे पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात वास्तुशास्त्रांमध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य आरोग्य व वा ऐश्वर वाढते लवकर पूर्ण होतात अकरा घराच्या आग्नेय दिशेस लाल फुल येणारी झाडे लावू नयेत त्याने अनेक त्रास वाढतात बारा घराभोवती काटेरी कुंपण असू नये तेरा घराच्या घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी चौदा पानाचे कारण जे ईशान पूर्व किंवा उत्तरेस असावे पंधरा घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत सोळा ज्या घराभोवती केळी बोर बांबू महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खंडते सतरा घरा भोवती कुटुंब कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते वायू प्रदूषण बचाव होतो अठरा घराभोवती रक्तचंदन आणि झाड लावणे खूप शुभ समजले जाते याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते एकोणीस नागकेशर पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरा पुढे अवश्य लावावी या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते वीस घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात एकवीस घराजवळ लावू शकता ते घराच्या दक्षिणेला लावावे बावीस कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये हा दोष मानला आहे तेवीस घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात नारळ बेल हिरडा देवदार अशोक नागलता इत्यादी चोवीस मध्ये रुईचे झाड लावू नये प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तेथे लावू शकता पंचवीस अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाला असता जे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात याला अर्कविवाह असे म्हणतात त्यानंतर तरुणांचा दहन संस्कार होतो त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात झाड दोष मानला गेला आहे सव्वीस अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते दुःख त्रास होत नाही सत्तावीस घरात बेलफळ आणून ठेवावे एक दोन आठवड्यांनी ते बदलावे त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही घरात सुख समृद्धी नांदते अठ्ठावीस घराभोवतालची हो झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू अनुराधा हस्त उत्तरा फाल्गुनी उत्तरा शाळा स्वाती आणि श्रवण या नक्षत्रांवर कापावी एकोणतीस आंबा सागवान नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावी फायदा होतो तीस वड पिंपळ अशा वृक्षांची वृक्षांची मुळे जमिनीला सामांतर वाढून स्वतःच्या आकाराचे शंभर खोल जाऊन पुष्कळ म्हणजे संग्रह करतात म्हणून या वृक्षाच्या शेजारी विहीर खनावी हमखास पाणी लागते एक तीस घरात सतत उचिड असावा त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करीत नाहीत संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ